ShivSena उपनेते Vijay Nahata यांनी आज Navi Mumbai महापालिका आयुक्त डॉक्टर Kailas Shinde यांची भेट घेऊन विविध विषयांवर चर्चा केली. यामध्ये सानपाडा येथील पाण्याचा प्रश्न, मोरा सर्कल येथील ट्रॅफिक, चोरीच्या घटना थांबवण्यासाठी CCTVची मागणी करण्यात आली. नाल्यातील गाळ काढला नसल्याने पावसाळ्यात सानपाडा येथील पाणी साचण्याची समस्या, NMMTच्या कर्मचाऱ्यांना पगारवाढीचा विषय, CBSEचे ॲफिडेशन अशा विविध विषयांवर सकारात्मक चर्चा करण्यात आली.
आम्ही काय केलं होतं की या शहरामधल्या ज्या सोसायटी आहेत वेगवेगळ्या, त्या सोसायटींचे छोटे मोठे अनेक प्रश्न आहेत. तर त्याच्यामध्ये सर्वे करून लोकांचे काय कॉमन प्रॉब्लेम आहे त्याच्या अनुषंगाने चर्चा केली होती. आणि साधारणतः असं लक्षात आलं की काही कॉमन विषय आहेत. त्या कॉमन विषयामध्ये महत्त्वाचा विषय की खूप डास झालेले आहेत, तर त्याच्यावर ताबडतोब काय इलाज करता येईल त्याच्या अनुषंगाने साहेबांशी बोललो आणि याच्यावर उपाययोजना करतो म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. याशिवाय सानपाड्याच्या काही विषयावर यापूर्वी आम्ही साहेबांना भेटलेलो होतो. सानपाड्याला मोराच्या अलीकडे जो अंडरपास पामबीचच्या खालून काढायचा आहे त्याचं अजून काम सुरू झालेलं नाही. मी मागे सांगितलं की मी एन्व्हायरमेंट ऑथॉरिटीला असताना त्याला परवानगी दिलेली, तर हायकोर्टाची त्याची फॉर्मल परवानगी घ्यायची आहे, तर सिनियर काउन्सिल देऊन ती फॉर्मल परवानगी घेण्यात येईल आणि ते काम चालू करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर सानपाड्याचा मोराच्या आमच्या पाम पॅराडाईजच्या समोरचा जो रस्ता आहे तो कनेक्ट करायचा आहे मेन रोडला, तर त्याचा आता वापर सुरू झालेला आहे. त्याचं कॉन्क्रिटीकरण वगैरे करण्याचं काम ताबडतोब चालू होईल. तिथेच जसे इतर ठिकाणी साऊंड बॅरियर बसवले त्या बसवण्याची देखील प्रोसिजर त्या ठिकाणी त्यांनी चालू केलेली. काही CCTV चोऱ्या माऱ्या होतात मग CCTV बसवण्याचा विषय त्याच्याही सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. याच्याशिवाय सानपाड्याचा तुम्हाला माहिती पाण्याचा मोठा प्रश्न आहे, त्या अनुषंगाने आज सविस्तर चर्चा त्या ठिकाणी करण्यात आली. आणि मग सानपाड्याला आता मी आज त्यांच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरशी बोललेलो आहे. सानपाड्याचा प्रश्न कसा सोडवता येईल याच्यावर त्यांनी टेम्पररी आणि परमनंट अशा प्रकारचे सोल्युशन दोन्ही मार्ग सुरू केलेले आहेत. आणि रेल्वे ऑथॉरिटीला लिहून त्या रेल्वे रोळाच्या खालून मेन लाईन जी आहे पाम बीचला पॅरलल तिथून तिकडे पाणी देण्याच्या संबंधी कारवाई त्यांनी चालू केलेली.
परवाच्या पावसाने, म्हणजे मला वाटतं 3-4 दिवसापूर्वी प्रचंड पाऊस आणि लॉगिंग, वॉटर लॉगिंग सानपाड्यामध्ये झालं. इतकं झालं की तिथून वाहनंसुद्धा जाता येईना, आम्हाला कार्यक्रम कॅन्सल करावे लागले. तर वॉटर लॉगिंग होऊ नये, या शहरामध्ये सगळीचकडे नाल्यांचं डिसेल्टिंग झालं नाही, गाळ काढला गेला नाही, त्यामुळे सगळीकडे तो प्रॉब्लेम आहे. त्यांनी IITच्या प्रोफेसरना, कोणते तज्ज्ञ आहेत त्यांना सर्वे करून हायकोर्टाकडून परवानगी घेऊन या नाल्यांचा गाळ काढण्यासाठी प्रोसेस त्यांनी चालू केलेली आहे. असे अनेक विषय होते. आमचे NMMTचे कर्मचारी, त्यांचा पगारवाढीचा विषय, त्यांच्या रजेचे विषय किंवा त्यांचे बाकी छोट्या मोठ्या ज्या मागण्या होत्या त्याच्या अनुषंगाने अनेक विषय त्या ठिकाणी होते. इथे समोर आपल्या या बिल्डिंगच्या समोरच आपण हा जो एरिया आहे इथे गार्डनच नाही. त्या सोसायटीचे लोक आले, कपूर साहेब आले, आपले हे आले होते, नासिर साहेब आले होते. तर त्या ठिकाणी सिडकोकडून प्लॉट घेऊन त्या ठिकाणी गार्डन करण्याचा विषय होता, तोही त्यांना मान्य, त्यांनी पूर्वी सिडकोमध्ये काम केलेलं आहे. महत्त्वाचा एक विषय आज आम्ही असं घेऊन आलो होतो की CBSEचं ॲफिलिएशन अजून महापालिकेने मिळवलेलं नाही आणि 1500 मुलं शिकत आहेत, त्यांना ॲफिलिएशन मिळणं फार गरजेचं आहे. तर त्याच्या अनुषंगाने देखील त्यांनी एज्युकेशन ऑफिसरला सूचना दिलेल्या आहेत आणि ताबडतोब जेवढ्या लवकर होता येईल तेवढं CBSEचं ॲफिलिएशन मिळवण्यासाठी त्यांनी प्रयत्न चालू केलेले आहेत. नाहीतर त्या 1500 मुलांचं भवितव्य आहे ते खूप अडचणीमध्ये येईल. तर तो एक मेन विषय या ठिकाणी होता. छोटे मोठे अनेक आमच्या कार्यकर्त्यांचे विषय होते, कोणाची बिलं आणली होती, कोणाचं प्रमोशन होतं, कोणाच्या बदल्या होत्या, त्या सगळ्या विषयावर साधारणतः 1.5 तास चर्चा झालेली आहे. आणि मग त्यांनी महापालिका नवीन काय काय प्रोजेक्ट करताय चांगले, त्याच्या अनुषंगाने एक इन्फॉर्मल चर्चा त्यांच्याशी एक अर्धा तास करण्यात आली. चांगलं काम हे महापालिका आयुक्त करतायत, सगळीकडे फिरतायत आणि त्यामुळे त्यांना ग्राउंड रियालिटी माहीत झालेली आहे. त्यामुळे कुठलाही विषय सांगितल्यानंतर ती लोकेशन त्यांना माहीत असल्यामुळे त्याच्याबाबत सांगतात. दुसरा एक महत्त्वाचा म्हणजे तो पाम कुठली सोसायटी तुमची ते सर्कलची
Palm Beach society, Mora circle, Mora society.
मोरा सर्कलला ट्रॅफिकचा खूप मोठा प्रॉब्लेम 24 तास चालू असतो. तर त्यांना मी सांगितलं की तुम्ही तिथे जा, तज्ज्ञांना घेऊन जा ट्रॅफिकच्या आणि काहीतरी इलाज ताबडतोब काढा, कारण दिवसेंदिवस तिथे ट्रॅफिक वाढत चाललेली आहे. प्राईम मिनिस्टर हाऊसिंग आता तुमच्या सानपाडा स्टेशनला, त्या जुईनगर स्टेशनला झाल्यानंतर खूप काम वाढणार आहे. तर ते म्हटले की आम्ही तिथे एक काहीतरी हाय टेन्शन लाईनचा पोल आहे तो हटवून ते सर्कल मोठं करून सिग्नल लावून काहीतरी तिथे ट्रॅफिक त्रास होणार नाही असं आम्ही बघू. असे अनेक विषय होते, त्या सगळ्या विषयावर व्यवस्थित चर्चा झाली.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया उजव्यांचा रिपोर्ट, Navi Mumbai.